नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारं मराठी व्याकरण या विषयावर व्हिडिओ पाहत आहोत. आणि हे जे आहे मित्रांनो, हा आपला रिव्हिजन व्हिडिओ असणार आहे. यामध्ये आपण मागील वर्षी जेवढे काही मराठी व्याकरणावर महत्त्वाचे प्रश्न विचारण्यात आले आहेत त्यावरती आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. यामध्ये आपण पूर्णपणे TCS आणि IBPS पॅटर्ननुसार प्रश्न घेतलेले आहेत आणि विशेषतः हा प्रश्नसंच जो आहे हा पूर्ण मराठी व्याकरण स्पेशल प्रश्नसंच असणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करा. तिघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी जवळपास आपण येत्या 2 महिन्यामध्ये 100 व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या भाषेची देवनागरी लिपी नाही? हा जो प्रश्न आहे मित्रांनो, हा पहा पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. तर खालीलपैकी अशी कोणती लिपी आहे त्या भाषेला देवनागरी लिपी नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर इंग्रजी भाषा जी आहे तिला देवनागरी लिपी नाही. यामध्ये पहा देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणकोणत्या आहेत? यामध्ये मराठी, संस्कृत, हिंदी, कोकणी, नेपाळी, सिंधी, संथाली, गुजराती आणि बंगाली ह्या ज्या भाषा आहेत काही, या देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत. आणि देवनागरी या लिपीलाच लक्षात ठेवा बाळबोध अशी लिपी देखील म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ओ हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपला 2021 ला झालेली जी शिक्षक भरती होती त्यामध्ये विचारण्यात आलेला होता. पहा, ओ हा जो संयुक्त स्वर आहे हा कोणत्या दोन स्वरांनी मिळून बनलेला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, अ आणि उ. पहा, अ अधिक उ या दोन स्वरांनी मिळून बनलेला आहे पहा ओ हा संयुक्त स्वर. यामध्ये पहा संयुक्त स्वर म्हणजे काय असतो, तर दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असं म्हटलं जातं. यामध्ये कोणकोणते दोन आहेत? अ आणि उ हे जे आहेत हे दोन स्वर एकत्र आले आहेत आणि तो संयुक्त स्वर झालेला आहे. ए, ऐ, ओ, औ हे जे आहेत हे संयुक्त स्वर आहेत आणि ओ हा जो आहे अ अधिक उ किंवा हा मोठा उ जो आहे यांनी मिळून बनलेला असतो. पहा ओ हा संयुक्त स्वर. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वास, भान, नाव, आस आणि हात हे शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणारा शब्द कोणता असेल? या ठिकाणी मित्रांनो अजून सोपं जाईल, तुम्हाला एक उदाहरण देतो. पहा, आपल्याला या ठिकाणी काही नावं दिलेले आहेत, ते जे आहेत ते आपल्याला अल्फाबेटिकली लावायचे आहेत. पण अल्फाबेटिकली कसे लावायचे आहेत? मराठी शब्द वर्णानुसार. लक्षात ठेवा, मराठी वर्णानुसार ते लावायचे आहेत. तर यामध्ये सर्वात पहिला कोणता असणार आहे? आ.
पहिला आला, याच्यानंतर नाव, यानंतर भान, यानंतर वास आणि शेवटी आला हात. हे जे आहेत पहा हे वर्णानुसार लावलेले आपण शब्द आहेत. हे 5 आहेत. या ठिकाणी काय विचारले, त्यामध्ये मध्यभागी येणारा, तर मध्यभागी कोणता आहे, भान आलेला आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा अल्फाबेटिकली विचारलं आहे म्हणजे अ आधी येईल, आ नंतर येईल, ई नंतर येईल, अशा प्रकारे हे शब्द दिलेले आहेत. आणि हा देखील प्रश्न आपल्याला शिक्षक भरतीमध्ये विचारण्यात आला होता. यानंतरचा प्रश्न आहे, एका पाठोपाठ एक येणाऱ्या दोन वर्णांपैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी म्हणजे डॅश होय. पहा या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. तर ही जी आहे ही संधीमधील एक व्याख्या आहे. व्याख्या काय आहे परत लक्षात घ्या एक वेळा. पाठोपाठ, एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णांपैकी किंवा पहिला वर्ण जो आहे हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी जी संधी आहे तर त्या संधीला काय म्हटलं जातं, तर तेव्हा ती असते पहा व्यंजन संधी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. पहा व्यंजन संधी, व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर हे त्याचं रूप आहे. म्हणजे या वाक्यामध्येच आपल्याला ही व्याख्या दिली आहे. तर व्यंजन संधीला हलसंधी असं देखील म्हटलं जातं. यामध्ये पहा सत अधिक जन म्हणजे या ठिकाणी त आणि ज हे जे आहे पहा हे या ठिकाणी कनेक्ट आहेत, म्हणजेच सज्जन हा आपला शब्द होईल. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा व्यंजन संधी. यानंतरचा प्रश्न आहे, महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला, यामधील महाभारत या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. पहा कोणी लिहिलेला आहे, महर्षी व्यास यांनी महाभारत हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर महाभारत या शब्दाची जात कोणती आहे, तर लक्षात ठेवायचे महाभारत हे जे आहे हे एक विशेष नाम आहे. विशेष नाम काय आहे, का आहे पहा, तर महाभारत हे जे आहे विशेष नाम आहे कारण एका पुस्तकाचं नाव त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे हे जे आहे हे एक स्पेशल नाऊन आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे महाभारत जे आहे हे विशेष नाम आहे. त्यामधून एका विशिष्ट जातीचा बोध होतो. म्हणजे हे जे पुस्तक आहे यातून एक गोष्ट युनिक निघते. म्हणजे कसं, पुस्तक जर असतं पहा, पुस्तक किंवा ग्रंथ जर असता तर तो सामान्य नाम होतं, पण या ठिकाणी त्याचं नाव देखील दिलेलं आहे आपल्याला, म्हणजेच ते काय आहे तर ते विशेष नाम आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो या ठिकाणी अजून एक प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. हा प्रश्न विचारला जात नाही पण माहीत असणं म्हणून गरजेचं आहे. कधी कधी प्रश्न आपल्याला सामान्य ज्ञानमध्ये विचारला जातो. महाभारत हे जे आहे कोणी लिहिलं आहे, पहा महाभारत कोणी लिहिलं आहे तर महर्षी व्यास यांनी लिहिलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे, शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली, या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखायचं आहे. पहा या ठिकाणी शिक्षकांनी हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला आहे, तर त्याचं आपल्याला सामान्य रूप कोणतं आहे ते ओळखायचं आहे. लक्षात ठेवा सामान्य रूप आपल्याला ओळखायचं आहे. तर सामान्य रूप काय आहे, ऑप्शन क्रमांक 3 शिक्षकां हे जे आहे हे सामान्य रूप आहे.
हे जे दिलेलं वाक्य आहे यामधील मूळ शब्द कोणता आहे पहा, शिक्षक हा जो आहे हा मूळ शब्द आहे. विभक्तीचं रूप कोणतं आहे? शिक्षकांनी. सामान्य रूप काय होईल? शिक्षकां. आणि विभक्तीचा प्रत्यय आहे पहा नी, म्हणजे तो पूर्ण शब्द झाला शिक्षकांनी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल पहा, कारण ते सामान्य रूप आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखायची आहे. या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द आहे पहा ज्याचे, पण वाक्य ऐकून घ्या. ज्याचे कार्य सुंदर तोच सुंदर, त्यामधील ज्याचे हे अधोरेखित केलेला शब्द आहे, याची आपल्याला जात ओळखायची आहे. तर लक्षात ठेवायचं या प्रश्नाचं उत्तर काय होईल, तर पर्याय क्रमांक 3 संबंधी सर्वनाम आहे. हे काय आहे? ज्याचे हे संबंधी सर्वनाम आहे. यामध्ये पहा संबंधी सर्वनाम म्हणजे काय, तर वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविणाऱ्या सर्वनामांना संबंधित सर्वनाम असं म्हटलं जातं. आणि दिलेल्या वाक्यात ज्याचे हे जे आहे पहा, ज्याचे हे संबंधित सर्वनाम आला आहे आणि ते त्याचे दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवून देतं, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 संबंधित सर्वनाम होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मध्यरात्री भुंकणाऱ्या कुत्र्याचा आवाज ऐकू येत होता. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा भुंकणाऱ्या हा शब्द आहे अधोरेखित केलेला, याचा आपल्याला विशेषणाचा जो विशेषण आहे त्याचा प्रकार कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर तो आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, तर धातू साधित प्रकार आहे. यामध्ये पहा दिलेल्या वाक्यामध्ये भुंकणाऱ्या हे जे आहे हे कुत्रा नामाचे विशेषण आहे व भुंक या धातूपासून ते तयार झालेले आहे, म्हणजेच साधू धातीत शब्द आहे, प्रकार आहे. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो धर्म असतो त्याला डॅश असे म्हटले जाते. प्रश्न हा महत्त्वाचा आहे, पहा नोट करून आपण घेऊ शकता किंवा प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मराठी नोकरी टेलिग्राम चॅनलची, त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची PDF देखील पोस्ट करत असतो. नामाच्या अंगी संख्या सुचविण्याचा जो धर्म असतो त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला वचन असं म्हटलं जातं. पहा वचन म्हणजे काय लक्षात ठेवा, नामाच्या ठिकाणी सुचवण्याचा जो एक मार्ग किंवा एक धर्म असतो त्याला वचन म्हटलं जातं. आणि वचनाचे मुख्यतः दोन प्रकार पडतात, पहिला आहे एक वचन, दुसरा आहे अनेक वचन. हे मुख्यतः त्याच्यात पडणारे दोन वचन हे आहेत प्रकार. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये 8 वेळापेक्षा जास्त विचारलेला आहे. हा वनरक्षक भरतीमध्ये आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला आहे. तलाठी भरतीमध्ये हा प्रश्न जवळपास आपल्याला 17 ते 18 वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? तर याचा अर्थ आहे पहा, गर्भश्रीमंत असणे. पहा ऑप्शन क्रमांक 3, गर्भश्रीमंत असणे म्हणजे जन्मतःच श्रीमंत असणे. या ठिकाणी आपण एक वाक्य देखील पाहणार आहोत. पहा, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे. याचं वाक्य पहा काय आहे, अभिषेक चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला होता, त्यामुळे त्याला हवे ती असलेली प्रत्येक वस्तू लहानपणापासून मिळत गेली. म्हणजे तो जो आहे तो जन्मतःच श्रीमंत होता, म्हणजे त्याला म्हणतो आपण गर्भश्रीमंत असणे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. हे महत्वाचं वाक्य आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचंय. तर या पद्य पंक्तीतील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी जे वाक्य दिलेलं आहे त्याचा अलंकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे आणि त्याचा अलंकार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर दृष्टांत अलंकार आहे. लक्षात ठेवा, वरील ज्या काही महत्त्वाच्या ओळी दिलेल्या आहेत त्या ओळीमध्ये संत तुकारामांनी दृष्टांत अलंकार वापरलेला आहे. दृष्टांत अलंकार म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीला स्पष्ट करण्यासाठी किंवा त्याचे महत्त्व पटवून सांगण्यासाठी त्याच्याशी मिळती जुळती अशी किंवा त्याच्यासारखी दुसरं एखादं उदाहरण देणं, त्याला म्हटलं जातं पहा दृष्टांत अलंकार. लक्षात ठेवा, दृष्टांत अलंकाराची व्याख्या या ठिकाणी आहे, आपण नोट करून घेऊ शकता किंवा PDF द्वारे सुद्धा घेऊ शकता. या ठिकाणी त्याचा अर्थ काय होतो, मुंगी जरी लहान असेल तरी ती साखर आरामात खाऊ शकते. लक्षात ठेवा, मुंगी साखरेचा रवा म्हणजे मुंगी जरी लहान असली तरीही ती साखर आरामात खाऊ शकते, त्या एखाद्या साखरेच्या दाण्याने ती आनंदी देखील होऊ शकते. आणि या ठिकाणी नंतर काय आहे, ऐरावत रत्नथोर त्यासी अंकुशाचा मार. म्हणजे काय, तर हत्ती जरी मोठा असला, त्याचा अर्थ समजावून घ्या मित्रांनो, हत्ती जरी मोठा असला तरी जो माहूत असतो हत्तीवरती बसणारा त्याला अंकुशाचा मार खावा लागतो, कारण ते जे कंट्रोल करण्यासाठी असतं हत्तीला त्याला अंकुशाचा म्हटलं जातं पहा. तर त्याच्याकडे नम्रपणा नाही, त्याला नेहमी त्रास सहन करावा लागतो असा यातून अर्थ होतो. म्हणजेच हा जो आहे हा दृष्टांत घडवून त्यांनी दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, या वाक्यातील अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. हा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. पहा, शिक्षक भरतीमध्ये हा प्रश्न 2 वेळा विचारण्यात आलेला होता. पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोन्हीही पेपरमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यातील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो होतो हा श्लेष अलंकार. लक्षात ठेवा, श्लेष अलंकार काय आहे? श्लेष अलंकार म्हणजे या अलंकारामध्ये एकच शब्द दोन अर्थाने वापरला जातो. तर यामध्ये कोणता एक शब्द आहे पहा, जीवन हा जो शब्द आहे हा दोन अर्थांनी या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. तर पहिला जीवन हा जो शब्द आहे याचा अर्थ आहे पहा आयुष्य, आणि दुसऱ्या वेळेस वापरला जाऊ शकतो तो आहे पहा पाणी. म्हणजेच याच जीवन या शब्दाचे दोन अर्थ यामध्ये आहेत, म्हणजेच तो श्लेष अलंकार आहे. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भुंगा समानार्थी अयोग्य शब्द ओळखायचा आहे. म्हणजे ऑप्शनमध्ये जे 4 ऑप्शन आहेत त्यापैकी 3 ऑप्शन जे आहेत भुंगा या शब्दाला समानार्थाचे आहेत आणि चौथा जो आहे तो समानार्थी नाही. म्हणजेच लक्षात ठेवा, सरळ सरळ आपल्याला कळून जाईल की भ्रात हा जो आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये भुंग्याला पहा मिलिंद, भ्रमर आणि मधुप हे जे आहेत हे समानार्थी शब्द आहेत, पण या ठिकाणी अयोग्य विचारला आहे म्हणजे भ्रात हा जो आहे हा आपलं उत्तर होणार आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. आणि मित्रांनो, असेच आपल्याला 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ते सर्वच्या सर्व समानार्थी विरुद्धार्थी शब्द आपल्याला TCS पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चित्त अधिक आनंद हा विग्रह केलेल्या शब्दाचा एकच सामासिक अर्थ कोणता होईल? पहा या ठिकाणी सामासिक असा शब्द आहे मित्रांनो, थोडंसं मिस्टेक आहे, सामासिक शब्द. पहा कोणता शब्द आहे, चित्त अधिक आनंद, तर याचा संधी विग्रह आपल्याला विचारला आहे, तर काय होईल त्याचा, चिदानंद. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. पहा चित्त अधिक आनंद म्हणजे चितानंद आणि हा तृतीय व्यंजन संधीचा एक प्रकार आहे. पहा चिदानंद, ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अंगावर अगदी अलंकार नसलेली स्त्री. अगदीच्या म्हणजे आपण एकही असं म्हणू शकतो. पहा अंगावर एकही अलंकार नसलेली स्त्री या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अंगावर एकही अलंकार नसलेली स्त्री आपण तिला काय म्हणतो, तर तिला म्हणतो पहा ऑप्शन क्रमांक 1 तर लंकेची पार्वती. लक्षात ठेवा, लंकेची पार्वती म्हणजे अंगावर एकही अलंकार नसलेली स्त्री. भिकारीण म्हणजे काय, तर भीक मागणारी स्त्री. यानंतर पहा गरीब म्हणजे काय आहे, पैसा नसलेली किंवा कमी पैसा असलेली व्यक्ती. यानंतर मंदोदरी म्हणजे काय, तर मय दानवाची कन्या. पहा मय दानवाची कन्या आणि रावणाची पत्नी, तिचं नाव आहे मंदोदरी. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, क्षुल्लक कारणावरून मोठी आपत्ती येणे या अर्थाची म्हण आपल्याला ओळखायची आहे. मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा, कारण आपल्याला प्रत्येकच परीक्षेमध्ये म्हणी हा जो घटक आहे हा खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण 200 अशा महत्त्वाच्या म्हणी आहेत त्या देखील घेतलेल्या आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. क्षुल्लक कारणावरून आपत्ती येणे किंवा एखादी मोठी आपत्ती येणे या अर्थाची म्हण काय आहे, तर फट म्हणता ब्रह्महत्या. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 फट म्हणता ब्रह्महत्या ही म्हण असणार आहे. क्षुद्र कारणावरून किंवा लहान कारणावरून मोठी आपत्ती येणे. या ठिकाणी दुसरी एक म्हण आहे, पोर पोटात खीर ताटात, म्हणजेच काय तर अतिशय उतावळेपणा करणे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, दैवाने हात देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे? पहा दैवाने हात देणे या वाक्प्रचाराचा अर्थ. मित्रांनो या ठिकाणी वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे जे घटक आहेत हे मराठी व्याकरणात खूप महत्त्वाचे असतात आणि यामध्ये आपल्याला 3 ते 4 प्रश्न यावरच आधारित दिलेले असतात. दैवाने हात देणे हा जो वाक्प्रचार आहे याचा अर्थ काय आहे, तर दैव अनुकूल होणे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होणार आहे. पहा दैवाने हात देणे म्हणजेच दैव अनुकूल होणे.
दुर्दशा होणे म्हणजे वाईट दिवस येणे किंवा वाईट स्थिती येणे. दैना उडणे म्हणजे वाईट अवस्था होणे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. पहा, पावसाळा सुरू झाला या वाक्याचा प्रयोग कोणता आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पावसाळा सुरू झाला या वाक्यामध्ये पावसाळा हा जो आहे हा कर्ता आहे आणि वाक्यामध्ये कर्म दिलेलं नाही, म्हणून हे जे वाक्य आहे हे अकर्मक आहे. त्यामध्ये कर्म नाही म्हणजे अकर्मक वाक्य आहे आणि कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो, लक्षात ठेवा. त्यामुळे पावसाळा सुरू झाला हे जे आहे हे अकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समास ओळखायचा आहे. पहा, या ठिकाणी शब्दाचा समास काय आहे, शब्द कोणता आहे? चक्रपाणी या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. तर चक्रपाणी या शब्दाला काय म्हटलं जातं, त्याचा समास जो आहे तर तो आहे बहुव्रीही समास. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. तर पहा, चक्रपाणी म्हणजेच बहुव्रीही समास. बहुव्रीही समासाची इतर काही महत्त्वाची उदाहरणं आहेत. पहा, जो बहुव्रीही समास आहे यामध्ये पद्मनाभी त्याचं उदाहरण आहे. पद्म आहे ज्याच्या नाभीत असा तो कोण, तर तो आहे विष्णू. आणि जितेंद्रिय म्हणजे काय, जीत, एक जिंकलेली आहेत इंद्रिय, तो वयाने कोण आहे तर तो मारुती. म्हणजे चक्रपाणी हा जो समास आहे या शब्दाचा तो बहुव्रीही समास आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे, जर अभ्यास केला तर पास व्हाल या वाक्याचा प्रकार कोणता आहे? पहा, जर अभ्यास केला तर पास व्हाल या वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. आणि हा जो आहे मित्रांनो हा या ठिकाणी काय केलेला आहे, एखादं डायरेक्शन म्हणजे एक संकेत दिलेला आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 संकेत बोधक हे वाक्य आहे. पहा, दिलेल्या वाक्यामध्ये तर हे उभयान्वयी अव्यय वापरून वाक्य जोडण्यात आलेलं आहे, म्हणजेच वाक्यातील क्रियापदावरून संकेताचा बोध आपल्याला दिसून येतो, म्हणून हे संकेत बोधक वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 पैकी किती प्रश्नाचे उत्तर आपल्याला देता आले हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला फ्रीमध्ये मिळवायची असेल तर मराठी नौकरी आपलं टेलिग्राम आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.